हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथं वारणा मिलिटरी स्कूलच्या मैदानावर छत्रपती शिवाजी महाराजांची रांगोळी साकारली जाते. तब्बल 11 एकर मैदानावरती ही महाप्रचंड रांगोळी साकारली जात असून या रांगोळीचा जागतिक विक्रम नोंदवला जाणार आहे, अशी माहिती वारणा समूहाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी दिली.
Kolhapur च्या स्वराज्य युवा प्रतिष्ठान आणि ताराराणी ब्रिगेड यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची महाप्रचंड रांगोळी साकारली जाणार आहे. त्यासाठी नवे पारगाव इथल्या वारणा मिलिटरी स्कूलच्या तब्बल 11 एकर मैदानाची निवड करण्यात आली आहे. या मैदानात ही रांगोळी साकारली जाणार आहे. 11 एकरामध्ये शिवछत्रपतींची उभारलेली प्रतिमा रांगोळीच्या स्वरूपात साकारण्यासाठी सुमारे 35 टन रांगोळी लागणार आहे. या रांगोळीचं संकलन लोकवर्गणीतून केलं असून ही रांगोळी घालण्याचं काम 5 जानेवारीपासून सुरू झालंय. 12 जानेवारी या राजमाता जिजाऊंच्या जयंतीदिनी ही रांगोळी लोकांना पाहण्यासाठी खुली केली जाणार आहे. साधारणपणे 350 महिला एकाच वेळी ही रांगोळी साकारण्याचं काम करतायत, अशी माहिती आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं असणारं जे दैवत आहे, त्यांच्या रांगोळीच्या रूपानं जागतिक विक्रम नोंदवणं असा हा एक आगळा वेगळा उपक्रम सगळ्या शिवप्रेमींच्यासाठी, महाराष्ट्रासाठी एक मोठा ऐतिहासिक आनंदाचा आणि अभिमानाचा असा क्षण खरं तर संपन्न होणारा हा उपक्रम आहे. ह्याच्या अगोदरचं जे मला वाटते वर्ल्ड रेकॉर्ड मोठ्या रांगोळीचं जे झालं ते मिर्झापूरमध्ये मला वाटते EVM मशीनची प्रतिकृती त्या माध्यमातून ते रेकॉर्ड करायचा प्रयत्न झाला आणि ती रांगोळी मला वाटते 3,80,000 स्क्वेअर फुटाच्या दरम्यान त्या ठिकाणी ती रांगोळी साकारली गेली होती. आज मला वाटते हे 5 लाख स्क्वेअर फुटापेक्षा जास्त किंवा एक्झॅक्ट सांगायचं झालं तर किती 4,80,000, हां, 4,55,000 स्क्वेअर फुटाच्या दरम्यान आताची ही रांगोळी वारणानगरमध्ये ह्या ठिकाणी संपन्न होते.
यापूर्वीचा रांगोळी साकारण्याचा जागतिक विक्रम हा 3,85,000 चौरस फुटाचा असून तो मिर्झापूर इथं साकारण्यात आला होता. EVM मशीनची प्रतिकृती या रांगोळीच्या माध्यमातून साकारण्यात आली होती. त्यानंतर 4,55,000 चौरस फुटाची ही रांगोळी हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या वारणा मिलिटरी अकॅडमीच्या मैदानावरती साकारण्यात येत असल्याचं आमदार कोरे यांनी सांगितलं. यावेळी स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष समीर काळे, यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाचे प्राचार्य AM Shaikh, Warna विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी विलास कारजिनी, प्राध्यापक जीवनकुमार शिंदे, डॉक्टर प्रशांत जमने उपस्थित होते.